क्रांतिकारी संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष गणेशभाऊ भोसले यांचं पंधरा ऑगस्टपासून संगम ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण सुरू. घरकुलापासून वंचित, गावठाणापासून वंचित जाणून बुजून ठेवत आहेत. यांच्यावरती मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम एकोणचाळीस एक नुसार कारवाईची मागणी. दलित समाज गावठाणात असल्याचं भूमी अभिलेख विभागाकडे चौकशी नोंदवही व नकाशा असून देखील सरपंच वेगवेगळी कारणं काढून दलित समाजातील नागरिकांना वंचित ठेवण्याचं काम करत आहेत. याबाबत सर्व पत्रव्यवहार वरिष्ठांनी ग्रामपंचायत संगम यांना केले, तरी देखील ग्रामपंचायत जुमानत नाही, कायद्याला घाबरत नाही. यासाठी त्यांना पदावरून काढून त्या ठिकाणी प्रशासक लावून सर्व शासकीय संविधानिक कामं वंचित, दुर्बल, दलित, मागासवर्गीय लोकांची घरकुलं चालू करावी. जाणून बुजून अतिक्रमणाची कारणं सांगून सामाजिक कार्यकर्त्यांना मानसिक त्रास देण्याचं काम सरपंच करत आहे. स्मशानभूमी अतिक्रमणातील पाडावी, दलितांना घरकुल चालू करावे. दलित गावठाणात असलेल्या प्रॉपर्टी कार्ड देण्यासाठी ग्रामपंचायतीनं आडकाट्या करू नये. सरपंच अपात्र बॉडी बरखास्त करण्यात यावी. सरपंच अतिक्रमण असल्यानं त्यांना अपात्र करावे. वरिष्ठांच्या आदेशाचा अवमान सरपंच करत आहेत, ते कोणालाही जुमानत नाहीत. मागण्या मान्य करून योग्य ती कारवाई करण्यासाठी आज या मागणीसाठी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संगम ग्रामपंचायत समोर बेमुदत उपोषण चालू आहे. उपोषणकर्ते गणेशभाऊ भोसले, संस्थापक अध्यक्ष, क्रांतिकारी संघर्ष सेना, महाराष्ट्र राज्य उपोषण करत आहेत. यांच्या जनहिताच्या मागणीसाठी संपूर्ण वंचित गोरगरीब समाजाचा पाठिंबा आहे. कलेक्टर यांच्याकडे जागेची मागणी केलेली आहे. आता आमचे प्रांत अधिकारी यांच्यासोबत बोलणं चालू आहे. जागा उपलब्ध होताच घरं देण्यात येतील, असं फोनवरून बोलताना संगम गावचे सरपंच नारायण ताटे देशमुख यांनी जनसत्ता मराठी न्यूजला माहिती दिलेली आहे.
पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस संगम ग्रामपंचायत कार्यालयासमोर मी गणेश भोसले, क्रांतिकारी संघर्ष सेनेचा संस्थापक अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ता. आजच्या आमरण उपोषणाची मूळ जनहिताची जी मागणी आहे ती मागणी अशी आहे, संपूर्ण गाव, त्यातील काही भाग गावठाणामध्ये आहे आणि संपूर्ण दलित समाजही गावठाणात आहे. परंतु दलितांना घरकुलं द्यायची नाहीत म्हणून तुम्ही गावठाणात आहे का असा पुरावा सरपंच मागत आहे. परंतु इतरांची गावठाणं निश्चित करताना त्यांच्याकडून कोणते पुरावे सरपंचांनी घेतले हे बी शोधणं महत्वाचं आहे, कारण ह्यातून त्यांची मानसिकता दिसून येते. तसेच स्वामित्व योजनेअंतर्गत संपूर्ण दलित समाज हा गावठाणात आलेला आहे, तो मालक होणार आहे, त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. हे प्रॉपर्टी कार्ड मिळू नये, ही गाड्या घेतील, घोड्या घेतील, चांगले कपडे घेतील, ह्यांच्या उरावर नाचतील, म्हणून हे आम्हाला उतारे वगैरे प्रॉपर्टी कार्डला हे विरोध करत आहेत. तर या संदर्भात ह्यांची जातीवादी मानसिकता यातून दिसून येते. तसेच या ठिकाणी मातंग समाजाचं समाज मंदिर याच यांच्या जातीवादीपणामुळे जागेच्या कारणावरून माघारी गेलं. एक दहा बारा घरकुलं दलित समाजाची माघारी गेली. खऱ्या अर्थानं सरपंच आणि बॉडी ही जातीवादी आहे. साहेब, माझी एक विनंती आहे कलेक्टर साहेब आणि शिव साहेब, की आपण यामध्ये तात्काळ ह्यांचा एकोणचाळीस एकचा रिपोर्ट दाखल करून ह्यांना काढून टाका. हे कामाची नाही आहेत, हे बिनकामी आहेत. यांना बरेच आम्ही सांगतोय, आमचं चुकत असेल आमच्यावर गुन्हे दाखल करा, परंतु पुरावे देऊन सरपंचाची फार विद्वत्ता आहे, फार हुशार माणूस आहे, परंतु कसा जातीवादपणा करायचा हा सरपंचाकडूनच शिकायचा. तर पहिल्यांदा मी सरपंचाचा निषेध करतो आणि कलेक्टर साहेब जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत उन्हात वारात पावसात या ठिकाणचं आंदोलन आमचं चालू राहील. आम्हाला न्याय द्यावा या स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने एवढीच या ठिकाणी मी आपणास विनंती करतो. जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय संविधान.